हा दुसरा दिवस आहे आणि या नवरात्रीमध्ये अनेक विविध गावातील भजन मंडळ या ठिकाणी भजन सादर करीत आहे. श्रीदेवी सातेरी देवस्थान ट्रस्ट यांच्या परवानगीने या ठिकाणी आर्थिक साक्षरता अभियानाअंतर्गत जनजागृतीसाठी जनता सेवा मंडळ परवाडा यांच्या माध्यमातून या ठिकाणी जनजागृती संदर्भात एक गजर या ठिकाणी आम्ही सादर करतोय. लोक हो, आपल्याला माहिती आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी भारताची सर्वोच्च बँक आहे, या बँकेकडून सध्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 25 आर्थिक साक्षरता केंद्र चालू आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या वेंगुर्ल्यामध्ये त्यातलं एक केंद्र वेंगुर्ला तालुक्यात आहे आणि या वेंगुर्ला तालुक्यातील केंद्रामध्ये कुडाळ, वेंगुर्ला आणि देवगड असे 3 तालुके येतात आणि या प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे असोसिएट रिझर्व्ह बँकेचा हा जो प्रोजेक्ट आहे तो संपूर्ण गावागावामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हाच आर्थिक साक्षरतेचा कार्यक्रम आम्ही आमच्या गजरातून सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. शासन योजना आल्या हो दारोदारी. मंडळी, शासनाच्या बऱ्याच योजना सर्वसामान्य लोकांसाठी अगदी कमी पैशामध्ये उपलब्ध आहेत आणि त्याच आम्ही या गजरातून सादर करण्याचा प्रयत्न करतो. शासन योजना आल्या हो दारोदारी, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची. शासन योजना आल्या हो दारोदारी, आल्या हो दारोदारी, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची. मंडळी, आर्थिक साक्षरता म्हणजे नेमकं काय? आर्थिक या शब्दामध्ये अर्थ म्हणजे पैसा.
ज्या माध्यमातून आपल्याकडे पैसा येतो आणि तो आपण अनेक कारणांसाठी खर्च करतो, तर या पैशाचं आर्थिक नियोजन आणि त्याची अंमलबजावणी आपल्याकडे असली पाहिजे. आमच्या आर्थिक साक्षरता कार्यक्रमातून आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करतो की प्रत्येक व्यक्ती काही ना काही काम करत असतं, कोणी मजुरी करतं, कोणी नोकरी करतं, कोणी व्यवसाय करत असतं आणि या प्रत्येकातून मिळणारं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न त्यातून किमान 25% रक्कम आपण बचत केली पाहिजे. म्हणजे आमच्या समीकरणाद्वारे असं लक्षात येईल की आपल्याकडे उपलब्ध असलेल्या उत्पन्नापैकी 25% रक्कम आपण बचत केली तर ही बचत ठेवायची कुठे? त्यासाठी आपल्या गावागावामध्ये, तालुक्यामध्ये विविध प्रकारच्या बँका आहेत, पोस्ट ऑफिस आहेत, ज्या ठिकाणी आपण बचत खातं उघडून त्यामध्ये आपली बचत ठेवू शकतो. आणि म्हणूनच 2014 साली शासनाने जनधन खातं काढलं, झिरो बॅलन्सवरती अकाउंट ओपनिंगचं खाता ही सुविधा आपल्यासाठी दिली. ती एवढ्यासाठी की सर्वसामान्य लोकांना सुद्धा ते खातं उघडता यावं आणि त्यात आपली बचत करता यावी. कर पैशाची बचत तू भविष्यासाठी, कर बचत पैशाची तू भविष्यासाठी, नको उधळू रे धन अनावश्यक गरजांसाठी, अनावश्यक गरजांसाठी, नको उधळू रे धन अनावश्यक गरजांसाठी. हे लक्षात घ्या, माणसाच्या गरजा या दोन प्रकारच्या आहेत, एक म्हणजे आवश्यक आणि दुसरी अनावश्यक. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत आणि त्या गरजांसाठी प्रत्येक मनुष्याला अगदी जन्मल्यापासून म्हातारपणापर्यंत खर्च हा करावाच लागतो. मग अनावश्यक ते काय? आपल्याला असलेली व्यसन, छंद हे सगळे अनावश्यक गोष्टी आहेत आणि या व्यसनांपायी स्वतःला किंवा इतरांच्या आरोग्याला कुठलाही फायदा नाही. आणि म्हणूनच अशा अनावश्यक गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत आणि ज्या आवश्यक गरजा आहेत त्यासाठीच आपला पैसा वापरायचा आहे. नको उधळू रे धन अनावश्यक गरजांसाठी, कर गुंतवणूक तू आपल्या कुटुंबासाठी, कर गुंतवणूक तू आपल्या गरजांसाठी, आर्थिक साक्षरता आली सर्वांच्या गरजेची. शासन योजना आल्या हो दारोदारी, शासन योजना आल्या हो दारोदारी, आर्थिक साक्षरता आली सर्वांच्या. समजून तू घे हे जीवन अनमोल, हे जीवन अनमोल, हे जीवन अनमोल. पहा, आपलं जीवन, रोजचं आयुष्य किती महत्वाचं आहे, अनमोल आहे. आणि म्हणूनच कुठल्या वेळी काय, कुठे, कधी काय घडेल हे सांगता येत नाही. आणि म्हणून शासनाने सर्वसामान्य लोकांसाठी अगदी कमी पैशामध्ये काही विमे आणलेले आहेत. त्यातला पहिला विमा आहे PMSBY, पंतप्रधान सुरक्षा विमा योजना, ज्याचा वार्षिक प्रीमियम, वार्षिक हप्ता फक्त 20 रुपये आहे. आणि या 20 रुपये वार्षिक हप्त्यामध्ये 2 लाखाचं विमा संरक्षण, अपघाती विमा संरक्षण प्रत्येक माणसाला मिळू शकतं. आपण आपल्या ज्या बँकेत बचत खातं आहे, पोस्ट ऑफिसमध्ये असेल तरी त्या ठिकाणी जाऊन आपण PMSBY चा फॉर्म भरू शकतो आणि अपघाती संरक्षण 2 लाख मिळू शकतो. याचा फायदा असा आहे, अपघातानंतर विमेदाराचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसाला 2 लाख रुपये विमा संरक्षण मिळतं. एवढंच नव्हे तर अपघातामध्ये एखाद्या व्यक्तीला पूर्णतः अपंगत्व आलं तरी सुद्धा 2 लाख रुपये मिळतात. आणि अपघातामध्ये व्यक्ती जिवंत आहे पण अंशतः अपंगत्व आलं तर अशा वेळी 1 लाखाचं विमा संरक्षण या योजनेतून मिळतं. त्याचप्रमाणे दुसरी योजना आहे PMJJBY, पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना. या योजनेद्वारे वार्षिक 436 रुपयामध्ये.